पुण्यातील 56 रुग्णालयांवरती धर्मादाय आयुक्तांकडून अंमलबजावणी होणार आहे. पुणे शहरातील Ruby, Jehangir, Poona hospital, Sancheti hospital, Sahyadri, Dinanath Mangeshkar hospital, Aditya Birla hospital ही सर्व हॉस्पिटल्स धर्मादाय आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असल्याची मुळीच कल्पना रुग्णांना नसल्यामुळे रुग्ण या रुग्णालयाच्या चकचकीतपणाकडे बघत घाबरत होते. मुळात ही सर्व मोठमोठी धर्मादाय रुग्णालये असून सुद्धा या पंचतारांकित रुग्णालयांकडे अनेकदा गरीब रुग्ण घाबरून मागे फिरतात. याच गोष्टीची जाणीव ठेवून आमदार लक्ष्मण जगताप यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून मुख्यमंत्र्यांना आणि धर्मादाय आयुक्तांना पत्रव्यवहार करून वेळोवेळी पाठपुरावा केलाय, शासनाला जाग आणून दिली आहे आणि आज अखेर या प्रयत्नाला यश आलंय. याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला होणार आहे. ही उंच उंच चकचकीत रुग्णालयं धर्मादाय आहेत याची कल्पना अनेक रुग्णांना नसते. त्यामुळे अनेक रुग्ण सवलतीच्या दरांतील तसेच मोफत उपचारांच्या योजनेपासून वंचित राहतात. पुढील काळात असं होऊ नये म्हणून आता या धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. यामुळे पुण्यातील 56 धर्मादाय रुग्णालयांना धर्मादाय हा शब्द त्यांच्या नावापुढे लावावा लागणार आहे. राज्यातील सर्वच रुग्णालयांना हा आदेश लागू करण्यात आला आहे. धर्मादाय शब्द लावण्याबाबतचा निर्णय संपूर्ण राज्यासाठी लागू आहे. राज्यात एकूण 430 धर्मादाय रुग्णालय असून त्या अंतर्गत 10% खाटा या 1,80,000 वार्षिक उत्पन्न असलेल्या आर्थिक दुर्बलांसाठी, तर आणखी 10% खाटा ह्या निर्धन 85,000 वार्षिक उत्पन्न असणाऱ्या रुग्णांसाठी राखीव आहेत. आर्थिक दुर्बल रुग्णांना उपचारांमध्ये 50% सवलत तर निर्धन रुग्णांना पूर्णपणे मोफत उपचार मिळण्याची तरतूद उच्च न्यायालयानं 2003मध्ये एका निकालाद्वारे केलेली आहे. राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावण्याचे निर्देश बैठकीत दिले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांना ते रुग्णालय धर्मादाय आहे की नाही याची माहिती होईल. यावरून कॉर्पोरेट वाटणाऱ्या धर्मादाय रुग्णालयांत गरीब रुग्णांना उपचार आता घेता येतील. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 Taas, Pune.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.